केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले की भविष्यात कोळशाची किंमत वाढली की खनिज विकास निधी सुद्धा वाढून मिळणार आहे. या प्रकल्पाने बाधित वणी, झरी व मारेगाव तालुक्यातील त्यातील 60% व अबाधित क्षेत्रात 40% निधी खर्च करण्यात येणार असल्याचे सांगितले. खनिज विकास निधीतून व इतर निधीतून वणी विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक गावाला पिण्याचे मुबलक पाणी पोहोचणार आहे. पूर्वी वणी शहरात पावसाळ्यात वणी नगर परिषदेत पाण्याचे टँकर चालवले जात होते. आता उन्हाळ्यात सुद्धा पाण्याच्या टँकरची आवश्यकता भासणार नाही. याशिवाय 250 कोटींची रस्त्यांची कामे सुद्धा होणार असल्याचे नामदार हंसराज अहिर यांनी सांगितले. त्यानंतर नामदार हंसराज अहिर पत्रकार परिषदेत पुढे म्हणाले की वणी विधानसभा क्षेत्रात भरीव विकास कामे होत आहेत. त्यासोबत हा परिसर प्रकल्पग्रस्त असल्यामुळे खनिज विकास निधी याआधी 5 ते 10% मिळत होता. हा निधी वाढवून आता आम्ही 30% केला आहे. त्यामुळे या निधी अंतर्गत किमान 60 कोटी रुपये मिळणार असल्याचे त्यांनी या पत्रकार परिषदेत बोलून दाखवले.
खनिज निधी त्याचं आपण जिल्हा खनिज प्रतिष्ठान नावानं आपण त्याचा वापर करतो आणि या फंडातून आपल्या तालुक्यात आर्णी आणि वणीशिवाय मारेगाव आणि झरीमध्येही प्रचंड विकास कामं येऊ लागलेली आहेत. आणि या फंडातून सोबतच केंद्र सरकारचा CRF fund, त्याची माहिती तुम्हाला यापूर्वी दिलेली आहे, कोणते कोणते रोड आपण घेतलेले आहेत त्याची माहिती आपल्याला आहे. परंतु केंद्राचा फंड, राज्याचा विकास फंड आणि विविध योजना, काल परवा आम्ही या ठिकाणी आवास योजनेचा पण कार्यक्रम घेतला होता, त्यामध्ये आपण सगळे उपस्थित होता, त्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. असे विकासामध्ये वैयक्तिक लाभापर्यंत सरकारने प्रचंड कामं हाती घेतलेली आहेत आणि या विकास कामासोबत वणी हे माझ्या मतदारसंघातलं, लोकसभा मतदारसंघातलं सर्वात महत्त्वपूर्ण गाव आहे. आणि या नगरपालिकेला मी गेली 10 वर्षापासून माझं येणं जाणं असताना मी पाहत होतो पिण्याचं पाणी फार दुर्भिक्ष आहे. त्याचा पाठपुरावा चालू असतानाच काही आम्ही जागोजागी ट्यूबवेल वगैरे द्यायचा प्रयत्न केला, काही WCLची पण मदत घेत होतो. ठोस कार्यक्रम, ठोस निर्णय नेहमीसाठी पर्याय म्हणून आता ही नळयोजना मंजूर झाल्यानंतर आज सर्वांना कालपासून पाणी पुरवठा होत आहे. हे वणीकरांची मागणी आणि आमची जिम्मेदारी ही पूर्ण झाली म्हणून मी विशेष करून आज पत्रकार परिषदेमध्ये नगरपालिकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, सदस्यांना मी भेटीला आलो. त्यांनी या योजनेला मान्यता देण्याकरता नक्कीच आम्ही हातभार लावतो, ह्यात वाद नाही आहे. परंतु सगळं TPR बनवणं, त्याचा प्रस्ताव बनवणं, हे नगरपालिका अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक आणि CO चांगला असेल अधिकारी, हे सगळे मिळून करतात आणि आम्ही मंडळी त्यांना मदत करतो. यश आलं आणि अनेक वर्ष ज्या शहरामध्ये वर्षानुवर्ष पावसाळ्यामध्ये पण टँकर चालायचा, तो आता उन्हाळ्यातही चालणार नाही.
म्हणून पाण्याचा प्रश्न सुटला, आज सुटला. आणि विशेष म्हणजे या शहरामध्ये भविष्यामध्ये पण चांगलं पाणी, शुद्ध पाणी मिळण्याकरता फिल्टर प्लांटसोबत अजून काही योजना आहेत आणि सिटी डेव्हलपमेंट प्लॅन यांनी तयार केला, त्यामध्येही 60 कोटी रुपयाची नवीन योजना आता अध्यक्षांनी माहिती दिल्याप्रमाणे ती येणार. म्हणजे भविष्यामध्ये अजून 30 वर्षपर्यंत पाण्याची कमतरता भासणार नाही असा प्लॅन असतो, तो आता पूर्ण होत आहे, होणार आहे. त्यासोबतच काही ग्रामीण भागातील रस्ते आहेत त्यामध्ये आणि शहरामधले विविध कामं हे करताना खनिज विकास निधीमध्ये एक अतिशय महत्त्वपूर्ण काम होणार आहे, जे प्रधानमंत्री खनिज क्षेत्र विकास निधी जो फंड आहे याची थोडी माहिती देतो आपल्याला. हा फंड पहिले 5% होता, परंतु आम्ही लोकांनी मागच्या काळामध्ये समितीमध्ये असताना 5% ऐवजी मी त्या ठिकाणी 26% आणि 30% केलेला आहे. हा जवळपास 30% आहे. म्हणून दरवर्षी येणारं 5-10 कोटी रुपयाच्या ऐवजी आता या ठिकाणी आपल्याला 60-70 कोटी रुपये जिल्ह्यामध्ये येतो, वाढत जाणार, अजूनही वाढत जाणार. जसे जसे खनिजचे भाव वाढतील तसं फंड वाढत जाईल. आणि या अशा वाढलेल्या फंडातून आज जी समिती आहे समितीमध्ये कामं मंजूर करण्याकरता आणि कामं देण्याकरता सगळे नगरसेवक असतात, सगळ्यांना अधिकार आहे कामं देण्याचा, ग्रामपंचायत सरपंचपासून सगळ्यांना. एक समिती आहे, माननीय पालकमंत्रीचे अध्यक्ष आहेत, बाकी सगळे सदस्य असतात. ही समिती मंजूर करते आणि त्याला मॉनिटरिंग करण्याकरता आमची दिशा समिती आहे केंद्र सरकारची, त्याचा चेअरमॅन मी आहे आणि या समितीचा चेअरमॅन पालकमंत्री असतात. असं ताळमेळ बसवून हा फंड योग्य ठिकाणी खर्च झाला पाहिजे. या फंडाचा एक विशेषता असं आहे की बाधित म्हणजे वणी, झरी आणि मारेगाव, अप्रत्यक्ष बाधित म्हणजे बाकी तालुके सगळे उरलेले, ते बाधितमध्ये हा फंड 60% येतो. आणि याचे काही नियम आहेत. याच्यामध्ये आम्ही ज्या योजना मंजूर केल्या आहेत त्यामध्ये पाणी पुरवठा, त्याच्याकरताही मारेगाव, वणी, झरीमध्ये जवळपास 109 कामं आहेत, ग्रामीण आहेत, शहरी आहेत. निर्गुडा नदीचं पण यामध्ये काम आलेलं आहे, शिंगाड तलावाचं पण काम यामध्ये आलेलं आहे. आणि स्वच्छतेकरता शौचालय बांधणं, जसं की वणीमध्ये शहरामध्ये काही 7 कामं मंजूर आहेत, सुलभ शौचालय बांधण्यात येतील तेही मंजूर यामध्ये आलेले आहेत आणि वाढत जातील पैसे, नाही जास्त आहे.
आणि ग्रीनरी करता पण आहे, झरी वणीमध्ये कामं आहेत. आणि विशेष म्हणजे सगळ्या तिन्ही तालुक्यात 257 शाळा शिक्षणाकरता डिजिटल शाळा होणार आहेत आणि हा फंड फार भक्कम या शिक्षणावरही खर्च होणार आहे. सोबतच शाळेच्या भिंती बांधणे, रिपेरिंग करणे याकरता पण 90 शाळा निवडलेल्या आहेत. वर्गखोल्याचं नवीन बांधकाम करण्याच्या 27 शाळा निवडलेल्या आहेत आपल्या मतदारसंघात या 3 तालुक्यात. अंगणवाडीचं बांधकाम आहे, त्या ठिकाणी जवळपास 224 अंगणवाड्यांचं काम हाती येणार आहे, दुरुस्ती वगैरे धरून. रस्ता मजबूतीकरण आहे आणि या सर्व कामासोबतच तलावाचं पण खोलीकरण दुरुस्ती आहे, 27 कामं त्यामध्ये आहेत. सोलर ऊर्जा यावरही काम तेच करता येतं. अशी कामं या खनिज विकास निधी जो आहे तो फार चांगला निधी आपल्या सर्वांच्याकरता विकासाकरता कामी येत आहे. आणि या जोडीला तालुक्यातही विकास काम झपाट्यानं आहे. मी गेली 6 दिवस मी आणि आमदार सोबत आमचे जिल्हा खनिज प्रतिष्ठानचे सदस्य विजय पिदुरकरजी त्यामध्ये सदस्य आहेत, दिशामध्ये दिनकररावजी आहेत, नगराध्यक्ष सोबत बसून आहेत, उपाध्यक्ष उपसभापती आज आलेले नाहीत, काय त्याचं संजय पिंपळसे सभापती आहेत, उपाध्यक्ष आहेत. हे सगळे आम्ही फिरून किती गावात आज लोकार्पण करीत आहोत, उद्घाटन 100% या तालुक्यात आणि विधानसभेच्या तिन्ही तालुक्यामध्ये प्रत्येक गावात काही ना काही कामं होतील, जास्त कामं होतील. जवळपास माझ्या माहितीनं मी 15-16 ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे आम्ही भूमिपूजन केलेले आहे टाक्याचे, अजून 100% होणार आहेत. एकही गाव असं राहणार नाही तालुका विधानसभेत की ज्या गावाला पिण्याच्या पाण्याची कमतरता आहे. फार महत्त्वाचे काम हाती घेतलेले आहेत. एक शाळा अशी राहणार त्या शाळेमध्ये डिजिटल नाही आहे. हा फंड आहे. सोंग चालतं, पैशाचं सोंग चालत नाही, म्हणून पैसा आलेला आहे. या सरकारने गावाच्या विकासाकरता प्रचंड मदत, आर्थिक मदत केलेली आहे, प्रावधान केलेलं आहे. केंद्रातून ज्या पद्धतीनं आपण ग्रामपंचायत डायरेक्ट फंड देत आहोत तसं हा एक कार्यक्रम महत्त्वाचा आपल्या हाती आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भविष्यामध्ये वणी शहर इथे फार सुंदर होईल आणि सोबतच विधानसभेत कुठंच कमतरता भासणार नाही. अशा स्थितीमध्ये हे विकास कामाची माहिती देण्याकरता आज आपल्या समक्ष आहोत आम्ही. 60 कोटी रुपये याच वर्षी खर्च होतील खनिज विकासमध्ये. गेल्या वर्षी 40 कोटी जवळपास खर्च गेल्या वर्षीचा होता. 100 कोटी रुपये जवळपास खनिज क्षेत्र विकासमधून प्रधानमंत्रीच्या योजनेतून येत आहे आणि मुख्यमंत्र्याच्या योजने अनेक योजना, ही नळ योजना राज्य सरकारची आहे, पण नळ योजनेला लागून आता खनिज विकासमधून आपण 17 ठिकाणी या ठिकाणी RO water drinking वॉटरचे प्लांट लावणार आहोत. ते मंजूर आहेत 17 वार्ड प्रभागामध्ये, 16 17 माझ्या माहिती 17 होते ती 16-17. आणि खूप चांगला उपक्रम आहे. यामध्ये RO वॉटरचा अर्थ की एकदमच बिस्लेरी वॉटर असे प्लांट लागतील जागोजागी. त्या ठिकाणी त्या थोडा मेंटेनन्सचा खर्च असो, नगरपालिका काय प्लॅन करते ते करेल, पण तो फार अतिशय चांगले या विधानसभेकरता विकासाचा हा एक प्रवाह आहे. आणि या प्रवाहानिमित्त मी यामध्ये आरोग्याची पण कामं खूप घेण्यात येत आहेत आणि ही सगळी कामं झपाट्यानं होत असताना जवळपास माझा असा अंदाज आहे की गेल्या 40 कोटीमध्ये 200 कामं झाले असतील आणि आत्ता 246 काम, 246 काम या विधानसभेत, आणि आत्ता 813 कामं आहेत जी आता यावर्षी होतील 60 कोटी रुपयामध्ये लहान मोठी गावात शहरामध्ये. बगीच्यासाठी खूप चांगला प्रस्ताव आहे, खनिजमधूनही आहे आणि 60 कोटी रुपयाची योजना आहे ती मुख्यमंत्र्याकडे गेलेली आहे DPR.
ही समस्या दूर करण्याकरिता माननीय नगराध्यक्ष आमदार साहेब आणि अहिर साहेब यांनी प्रयत्न करून तातडीने प्रस्ताव मंजूर करून आणला आणि उद्घाटनाच्या वेळी शब्द दिला होता की 15 ते 20 एप्रिलला ही नळ योजना हा प्रोजेक्ट चालू होईल, पण तब्बल 8 महिने हा प्रोजेक्ट लेट झाला आहे आणि तोही त्रुटीपूर्ण आहे. त्रुटीपूर्ण याच्यासाठी की आत्ताही मी आज सकाळी जाऊन आलो साईटवर, 2 ठिकाणी जे एअर प्रेशरचे वॉल आहे, एका ठिकाणी आपला रेल्वे स्टेशन आपला रेल्वेच्या लाईनपाशी खूप मोठा आहे आणि त्याच्या कास्तकाराचंही खूप मोठं नुकसान झालं आहे. त्यानं मला स्वतः जाऊन दाखवला, पण हरभरा त्याचा सत्यानाश झाला आहे, अजून कंटिन्यू पाणी सुरूच आहे. आणि एक जे आहे ते नांदेपेरा रोडवर मॅक्रॉनच्या अगोदर आहे, तो एक खूप मोठा लिकेजेस आहे. आणि 600 mmची इतकी मोठी पाईपलाईन असताना आता जो फोर्स मी रात्री येऊन पाहिला वॉटर प्लांटवर, तो 150 mm तिथून पाणी नाही येऊन राहिला. आणि माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की नगर परिषदनी ही योजना आपल्या नियंत्रणात घेण्यापूर्वी पूर्ण त्याची हायड्रोलिक टेस्टिंग वगैरे जे काही आहे अशी त्रुटीपूर्ण योजना आपल्या माथ्यावर घेऊ नये, जेणेकरून उन्हाळ्यात अजून जास्त त्रास होईल. जर आत्ताच हे प्रॉब्लेम असेल तर उन्हाळ्यात जास्त त्रास होईल.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, मंत्री साहेबाचं मी लक्ष वेधू इच्छितो की आपल्या सरकारने मागे जे म्हणजे आताही जे मंत्री आहेत कोळसा मंत्री, त्यांनी शब्द दिला होता की बा रोज एक खदान आम्ही नवीन हे करू, जवळपास 100 खदानी करू. पण ते आता बाकीचं तर नाही माहीत, पण आमच्या एरियामध्ये साहेब दिवसेंदिवस खदानी बंद होऊन राहिल्या. पिंपळगाव बंद झाली, कुंभारखनी बंद झाली, राजूर बंद होण्याच्या मार्गावर आहे आणि इथच्या कामगारांना कुठेही दूर ट्रान्सफर केल्या जात आहे. तो एक कामगारांना त्रास आहेच आणि इथे नवीन रोजगारही उपलब्ध होऊन नाही राहिला आणि माइन्स कमी असल्यामुळे कोळशाचं उत्पादन कमी होण्यामुळे बाजारपेठेवर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. तर कृपया आपण या बाबीकडे लक्ष ठेवा.
3 माईनचं काम आता ओपनिंगसाठी 31 तारखेच्या आत आपण 2 माईनचा पेमेंट वाटप करणार आहोत आणि 1 जानेवारीच्या आत तिसऱ्या माईनचे पैसे वाटप करू, असं प्लॅनिंग आहे. 3 खदानी या ठिकाणी ओपन होतील नवीन. आणि दुसरं असं आहे की खदानी बंद होणं हे कोळशाच्या डिपॉझिटवर असतं, आत किती शिल्लक आहे आणि हे प्रोसेस आहे, नवीन नाही आहे. ज्या बंद होतात नवीन चालू होतात, बंद होत शिफ्टिंग होत असतं या ठिकाणी. यावेळेस थोडंसं WCLचं मॅनेजमेंट पाहतं, ते आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. या जिल्ह्यातून कोणी बाहेर गेलेलं नाही, जाऊ शकत नाही अशी आम्ही काळजी घेत आहोत. मध्य प्रदेशमध्ये कोणी जाणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे. सगळे राहतील चंद्रपूर, यवतमाळ, वणी किंवा माजरी इतक्या भागातच लोक राहतील.